नमस्कार, Jantej News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक बातमी. महाराष्ट्र वीज कामगार संघ व कृती समितीने आज महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी पुणे येथे रिस्ट्रक्चरिंग व कामगार कपातीस मोर्चा काढून विरोध करण्यात आला.
काय प्रश्न आहे आपले, काय कशासाठी आपण आंदोलन करतायत?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचं जे रिस्ट्रक्चरिंग करायचं शासनाने प्रशासनाने धोरण अवलंबलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आमची कामगार कपात पण होत आहे. हे कामगार कपात आणि रिस्ट्रक्चरिंगला आमचा विरोध आहे. हे जे रिस्ट्रक्चरिंग करायचं ठरवलेलं आहे हे आमच्या संघटनांच्या प्रतिनिधी किंवा लोकप्रतिनिधींच्या प्रमाणे करावं अशी आमची मागणी आहे. आणि हे करत असताना आमचा जो कामगार कपात होत आहे याला आमचा संपूर्ण महाराष्ट्रातून विरोध आहे की आमचा जो आज कर्मचारी प्रत्येक ठिकाणी काम करतोय हा जर देशोधडीला लागला, हा जर घरी राहिला तर त्याच्या प्रपंचावर, त्याच्या कुटुंबावर याचा परिणाम विपरीत होणार आहे. याला कुठेतरी विरोध करायचा आहे. आणि हे जे प्रशासनाने खेळखंडोबा चालवलेलं आहे, हे जे पूर्वीचं असणारं वीज मंडळ, आता जे असणाऱ्या वीज कंपन्या यांचं जे अस्तित्व आहे हे अस्तित्वच त्यांनी संपुष्टात आणण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याला आमचा संघटना म्हणून, कृती समिती म्हणून ठाम विरोध आहे. महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचा एक झोनल सचिव म्हणून आणि कृती समितीचा एक सदस्य म्हणून आमची सर्व जी माझ्याबरोबर टीम आहे ही सर्व महाराष्ट्र वीज कामगार महासंघ आणि कृती समितीची टीम आहे. आमचा संपूर्ण महाराष्ट्रात नवे नवे पुणे जिल्ह्यातून याची एक चिंगारी पेटलेली आहे आणि संपूर्ण आमचा कामगार आज रस्त्यावर आलेला आहे. यासाठी आमचा या रिस्ट्रक्चरिंगला आणि कामगार कपातीला हा जोरदार विरोध आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी रस्त्यावर आलेलो आहोत.
कृती समिती जिंदाबाद, कृती समिती जिंदाबाद, कामगार एकजुटीचा हम सब, हम सब.
महापारेषण आणि जनरेशन कंपनीमध्ये रिस्ट्रक्चरिंगच्या नावाखाली हे खाजगीकरणाचं वारं वाहते आणि ह्यामधनंच ग्राहक पण भरडला जाणार आहे, तसंच कर्मचारी भरडला जाणार आहे, त्यांची संख्याही कमी होणार आहे. याला विरोध म्हणून क्रमबद्ध आंदोलनाचा एक भाग म्हणून आज 7 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर एक संपाची हाक दिलेली आहे. त्या संपासाठी आज आम्ही इथे सगळेजण जमा झालेलो आहे. पुण्याचाच हिशोब केला तर कमीत कमी आज 90% कर्मचारी या संपामध्ये सहभागी आहे आणि ह्याच्यातनं आम्ही यशस्वीच पाऊल पुढे काढू हे आम्हाला खात्री आहे.
आज या 7 तारखेच्या संपानिमित्त सर्व केंद्रीय केंद्राने आदेश दिल्याप्रमाणे आज जो संप गाजतोय, या सर्व संघटना, या सर्व सहा संघटना, प्रमुख संघटना ज्यांचं वय आज 50 वर्षाच्या पुढे आहे, या अशा अधिकृत संघटना, त्यांना कुठल्याही बाकीच्या इतर फितूर संघटनेचं पाठबळ न मिळता आमच्या स्वबळावर आमच्या या सहा संघटना एक ताकदीने आज उभे आहेत या रास्तापेठच्या गेटवरती. हे प्रशासनाने हे जे धोरण चालवलेलं आहे ग्राहकांना पिळवणूक करण्याचं आणि कर्मचाऱ्यांची कपात करण्याचं हे जे धोरण आहे, या संपाचं एक नेतृत्व करत असताना आम्ही सर्वजण एकत्र येऊन आज या मोठ्या लढ्याला एक ताकदीने या वेगळ्या दिशेला या प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही हे सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि या कामगार कपाती या प्रशासनाचा आम्ही या रास्तापेठच्या गेटवरती विरोध करत आहोत, विरोध दर्शवलेला आहे. आणि चांगल्या संख्येने, मोठ्या संख्येने हे आमचे जे कर्मचारी बांधव, अधिकारी, अभियंते सर्वजण एकत्र आलेले आहेत. या सर्वांचे मी आभार मानतो.
यामध्ये समाधान नाही आणि आम्हाला हे समाधान नाही. का होईल? मग आम्हाला एक जण म्हणले मॅनेजमेंट म्हणून एक दिवस केलं काय? विशेष इशारा, माझा निषेध तुम्हाला पोचला. पुढे बघू काय करायचं. मीटिंग ठेवतोय. एक दिवस, एक दिवसामध्ये मॅनेजमेंटला घाम फुटलाय. आज तुम्ही परिस्थिती बघितली का? पॉवर स्टेशन, ट्रान्समिशन, डिस्ट्रीब्युशन सगळीकडे भयानक परिस्थिती आहे. मॅनेजमेंटला कळलंच नाही कालपर्यंत की जातील संपावर. कारण दरवेळी आपल्याला देतात, तुम्हाला पण माहिती आहे, आम्ही दरवेळी येतो, नाही नाही आपल्याला चर्चेशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, तुम्ही पण ऐकता, आम्ही परत परत चर्चा करतो, परत ते. पण लोकांचं आता म्हणणं आहे की किती दिवस चर्चा करता तुम्ही आणि काय मिळवता? आता काय नाही मिळालं चालेल, पण संप करणार आहे हे ठरवून आलेलो आहे. आणि संपामध्ये एक वेळ लोकांना कळलं पाहिजे, बरेच दिवस झाला आपला स्ट्राईक झालेला नाही, लोकांच्यात पण उत्साह होता.